नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं ख़बरनामा न्यूजमध्ये, जिथे मिळतात खऱ्या आणि थेट बातम्या. आजची खास बातमी संपादक नरेंद्र काळे यांच्या संपादनातून. पाहूया नेमकं काय घडलं.
शन्नाजी चौले, मुक्काम पोस्ट बेलपिंपळगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. आपण बघत आहात की संपूर्ण शेतामध्ये या ठिकाणी तीन वेळा ही कपाशी लावली आणि तीन वेळा लावून कपाशी या ठिकाणी कशी तरी जगवली. परंतु पहिलं अठरा टक्के वीस टक्क्याची उगवण क्षमता नव्हती. एकदा बियाणं काय होतं नव्हतं, भांडवल ते भांडवल या शेतीला लावलं आणि आज मात्र या ठिकाणी संपूर्ण शेतामध्ये आपल्याला सगळं पाणीच पाणी झालेलं आपल्याला दिसतंय. आता सगळे भांडवल लावलं, एकदा लावलं खतं खुरपण्या, तीनदा तीनदा ट्रॅक्टर राखले, पाळ्या घातल्या. हे पहा तुम्हाला दिसत असेल सगळ्या पाळ्या घातलेल्या वगैरे सगळ्या. हं? कपाशी जगवण्यासाठी आणि स्वतः जगण्यासाठी हा संघर्ष करत असताना संपूर्ण शेतात पाणी झालेलं आहे. आता विमा कंपन्यांनी याची त्वरित दखल घ्यावी. त्याला तलाठी भाऊसाहेब असतील, कृषी खातं असतील, ग्रामसेवक असतील, हे मस्तपैकी झोपा काढताय. आम्हाला रात्रभर झोपा नाही इथं. हे उभ्या हे पीक जे उभं पीक जे डोळ्यासमोर आपण बघत आहात की प्रचंड असं नुकसान या ठिकाणी शंभर टक्के आता ही कपाशी उपळणार आहे दोन दिवसात. पै पायका या कपाशीसाठी लावलाय. आता हे कपाशीचं पीक पहा, एकदा दोनदा तीनदा कपाशी. अहो ते तीनदा तीनदाच का सांगतोय तर त्याचं कारणच असं आहे का भांडवल सगळं संपलं हो, राहिलंच नाही काही उत्पन्न, म्हणजे भांडवलच नाही राहिलं. आता कर्ज झालेलं आहे. आता काय करायचं मला हे सांगा. कुठं जा ह्या वावरात, कुठं जा, सगळीकडं तुम्हाला नुसतं पाणीच पाणी जर दिसणार असेल. हां, एवढा मोठा खर्च करून ही कपाशी आणायला आता शेतकऱ्याला माहिती काय खर्च आहे. जूनपासून जुलै ऑगस्ट तीन महिन्यापासून तीन वेळा कशी लावली, कशी खुरपली, किती वेळा नांगरली, डोंगरलं, हां याला खतं फवारण्या, प्रचंड खर्च करून या ठिकाणी याचा पंचनामा होईल का आणि पंचनामा होऊन ताबडतोब या ठिकाणी याचा जो काही आहे आपल्याला नुकसान भरपाई ही शेतकऱ्यांना लवकर मिळेल का, असा प्रश्न आहे.